पत्नी आपल्याला सोडून भावाच्या घरी राहण्यास गेली. यामुळे संतापलेला गुन्हेगार पतीने मद्यधुंद अवस्थेत साथीदारासह तलवार घेऊन मेहुण्याचे घर गाठले. मेहुण्याने तात्काळ पोलिसांना फोन केल्याने सिडको सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रद्धा वायदंडे यांनी एन ६ परिसर गाठले. पोलिसांना पाहून पसार झालेल्या संशयित तलवारीसहित जेरबंद करण्यात आले आहे.
एन ६ परिसरातील यशवंतराव चव्हाण हायस्कूलजवळ मोहम्मद मझर हा तरुण राहतो. मझरच्या बहिणीचा विवाह शेख उमेर शेख आरेफ यांच्यासोबत झाला. उमर हा कुख्यात गुन्हेगार आहे. घरगुती वादातून उमेरची पत्नी काही दिवसांपासून भावाच्या घरी राहत होती. यामुळे मंगळवारी रात्री उमेर धारदार तलवार घेऊन 17 वर्षाच्या साथीदारासह मद्यधुंद अवस्थेत मझरच्या घरी आला. मझरला व पत्नीला त्याने शिवीगाळ सुरू करत ठार मारण्याची धमकी देत बाहेर येण्याविषयी धमकावले. मझरने तातडीने डायल 112ला कॉल करीत माहिती दिली. यावेळी गतीस्तरावर पोलीस कॉन्स्टेबल म्हस्के आणि भोंडे यांनी तात्काळ ही माहिती नाईट राऊंडवरील श्रद्धा वायदंडे यांना दिली. त्यांनी दादाराव म्हस्के, नरेश भोंडे, अनिल सोमवंशी आणि भगवान बोरमाळे यांना घेऊन घटनास्थळी गेल्या. पण पोलीस पाहताच दोन्ही संशयित अंधारात पळून गेले. आरोपींनी सराईत असल्याचे तसेच त्यांच्याकडे शस्त्र असल्याचे तो पुन्हा येऊन हल्ला करण्याची दाट शक्यता होती. यामुळे वायदंडे यांनी अर्धा तास एन ६च्या गल्लीबोळात आरोपीचा शोध घेतला. अखेर अंधारात लपून बसलेला आरोपी उमेर पोलिसांच्या नजरेस पडला. त्याला तात्काळ जेरबंद करून सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.